नमस्कार मैत्रिणींनो, मी स्वराज क्रिएशनमधून वर्षा बोलते. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आजपासून आपण आपला Talk Show सुरू करतोय आणि आपलं आजचं सेगमेंट आहे मेकअप सम्राज्ञी. आपण आज अशा व्यक्तीकडे आलो आहे जिने फार ग्राउंड लेवलला काम करून तिची आज स्वतःची खूप मोठी ओळख अशी निर्माण केली आहे आणि तिच्याकडून खूप लोकांना प्रेरणा भेटेल. तर अशी व्यक्ती जिने आजपर्यंत 18 वर्ष तिने कंप्लीट केले त्या इंडस्ट्रीमध्ये, 10,000पेक्षा जास्त स्टुडंट्स त्यांच्या अकॅडमीमध्ये होऊन गेलेत आणि कमीत कमी 5,000 सेमिनार त्यांनी आजपर्यंत स्वतः ऑर्गनाईज केलेत किंवा सेमिनार त्यांनी घेतलेत आजपर्यंत. अशा व्यक्तिमत्व म्हणजे Alka Govind मॅडम. ह्यांना आज आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याकडून त्यांचं लाईफ, त्यांचं करिअर कसं सुरुवात झालं, त्यांनी काय काय स्ट्रगल केलं आणि आज इथपर्यंत ही ओळख निर्माण केली, ह्याची आपण ह्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तर आपण अलका मॅमला इंट्रोड्यूस, मी काय करणार आहे अलका मॅमला इंट्रोड्यूस, अलका मॅम स्वतःला त्यांची एक ओळख आहे. तर अलका मॅडम, खूप स्वागत आमच्या ह्या सेगमेंटमध्ये.
धन्यवाद. तुम्ही ह्या गोष्टीसाठी बोलवलं की महिलांना प्रेरित करा, तर खूप तुमचे मनापासून धन्यवाद बोलते मी.
अगदी अगदी, कारण की धन्यवाद मॅम. ॲक्च्युली काय असतं की आपली जी इंडस्ट्री आहे ह्याच्यामध्ये बऱ्याचदा ह्या इंडस्ट्रीमध्ये यावं की नाही, ह्या इंडस्ट्रीमध्ये आल्यानंतर त्याचे बेनिफिट काय, त्याच्यामध्ये किती स्ट्रगल आहे आणि त्याच्यातून काय आउटपुट येणार आहे, ह्यासाठी तुम्ही खूप लोकांच्या प्रेरणा आहात.
हं, हं.
तर तुमच्याकडून बऱ्याच ब्युटिशियन्स असतील, नवीन येऊ घातलेल्या ज्या मेकअप आर्टिस्ट आहे ह्यांना बरंच काही शिकायला भेटेल.
बरोबर.
तर तुम्ही सांगा, तुम्ही तुमच्या करिअरची सुरुवात कशी केली आणि कधी केली?
ॲक्चुअली मी ना म्हणजे ज्या नवीन मुली असतील किंवा ज्या ऑलरेडी ब्युटिशियन पण आहेत, तर त्यांना मी एकच म्हणेल की ब्युटी हे नुसतं शिकणं नाही आहे, तर ब्युटीमधून बऱ्याचशा महिलांना एवढं चांगला बेनिफिट होते. बेनिफिट म्हणजे असं की काही महिला आहेत ना, तर आपलं घर फक्त पार्लरवरती चालवत आहेत. काही लोकांचे जॉब नाही आहेत, तर त्या महिला पार्लर चालवून आपल्या हसबंडला मदत करतायत. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला ब्युटी पार्लर शिकायचं, पण त्या गोष्टीचं तुम्हाला खरोखर पॅशन आहे का? तुम्हाला खरंच आवड आहे का? आवड असेल तर त्या गोष्टीमध्ये तुम्ही चांगली प्रगती करू शकता.
बरोबर,
तर मी ज्यावेळेस मेकअप फील्डमध्ये आली होती, म्हणजे मी सलूनच चालवत होते. ॲक्च्युली छोटं सलून होतं आणि सलूनमधूनच मला एक काही असे अवॉर्ड शोज होते, काही कॉम्पिटिशन्स होते. त्यावेळेस मग मी तिथे एंट्री केली. त्याच्यानंतर वाटलं की ही ब्युटी फील्ड जी आहे ना, हे जग खूप मोठं आहे. तर त्याला तुम्ही ज्या पद्धतीने त्यात जाल ना, एंट्री कराल ना, त्या पद्धतीने तुम्हाला ते भेटत जाईल. तर मी इथे फक्त ओळखत गेली आणि त्याच्यामध्ये पाऊल ठेवून आज बऱ्याचशा महिलांना मोटिवेट करत गेली आणि अजून भरपूर स्ट्रगल काय आहे ते करायचं आहे. <laughs>
नक्कीच. आणि ह्याचं काही विशेष कारण तुम्हाला ह्या इंडस्ट्रीत येण्यासाठी?
विशेष कारण तर पहिली गोष्ट म्हणजे मला खूप आवड होती. मी कधीही कुठल्या ब्युटी पार्लरमध्ये गेले ना, कुठल्या महिलेला जर मी बघितलं ना, की आयब्रो करताना, तर मला पण करायचं, मलाही शिकायचं. पहिली ही छोटीशी आवड होती. त्याच्यानंतर आपली ना परिस्थिती, परिस्थिती असते, तर त्या परिस्थितीसाठी मी तर प्रत्येक महिलाला सांगेल की परिस्थितीसाठी ब्युटी फील्ड सगळ्यात उत्तम फील्ड आहे. आपण घरी बसून सुद्धा आपल्याकडे दोन पैसे आलेत म्हणजे आपण आपले घर सांभाळू शकतो, मुलांना सांभाळू शकतो आणि आपण आपले स्वतःचे पैसे कमवू शकतो.
नक्कीच.
त्यासाठी मी ब्युटी फील्डला जास्त महत्त्व देते आणि बेनिफिट्स खूप आहेत. तुमचं नावही होऊ शकतं. पण मग असं ना बघितलं ना की ब्युटी फील्डला बऱ्याच लोकांनी निगेटिव्ह प्रोफाईलने पाहिलं आहे.
अगदी.
तर बऱ्याच महिला म्हणतात की मॅडम, तुम्ही ते प्रोफाईलचं नाव ना चेंज केलं, की बरेच लोकं ना निगेटिव्ह प्रोफाईलने बघत पार्लरवाली हे ते. पण आज तुम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला मान सन्मान मिळाला आहे, तर तुम्ही त्या खरोखर त्या निगेटिव्ह प्रोफाईलचं नाव चेंज करून एक चांगला करिअर तुम्ही याच्यात करू शकतात, हे तुम्ही प्रूव्ह करून दाखवलं.
हे करताना जसं मी मगाशी म्हणाले की 18 वर्ष तुम्हाला कमीत कमी ह्या इंडस्ट्रीमध्ये झाले, किती चॅलेंजेस आले?
चॅलेंजेस असं मोजण्यासारखे तर अगणित आहेत. कारण चॅलेंजेस बघा, तुम्ही जेव्हा एखाद्या चांगल्या करिअरकडे वळतायत ना, त्यावेळेस तुम्हाला चॅलेंज येणार आहेत लाईफमध्ये. चॅलेंज म्हटलं तर वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. कधी फॅमिली असते, कधी मुलं असतात, कधी मग आपलं स्वतःचं वैयक्तिक शरीर आहे, कधी तुमचं ट्रॅव्हलिंग आहे, कधी तुमचं ऑर्गनायझेशन आहे, कधी कधी तुमचे म्हणजे असे वेगवेगळे प्रवास आहेत, ते चॅलेंज म्हणून येत असतात आणि ते मी घेत गेली. भरपूर आले. कधी कधी तर प्रॉब्लेम असे झालेत की आम्हाला ॲट अ टाईम ना जर आता इथून कंटिन्यू 2 सेमिनार्स असतील किंवा कंटिन्युअस काहीतरी 2 प्रोग्राम असतील ना, त्यावेळेस त्या काही ठिकाणी व्हेकल्स तुम्हाला अवेलेबल नाही आहेत, पण त्यावेळेस तुम्ही तो प्रवास कसा करणार? तर ती खूप अशी माइंडमध्ये धावपळ असते की आता काय करायचं. पण तरी म्हणतो ना आपण की जिथे जिद्द असेल ना, तर तुम्हाला तुम्हाला रस्ता मिळणार.
अगदी. हे महत्वाचं आहे. जिद्द आणि फोकस्ड असणं गरजेचं आहे. असं कधी झालं का की तुम्ही एखादा शो ऑर्गनाइज केलाय आणि तो तुमचा होऊ शकला नाही, त्यामुळे तुम्ही खूप डिमोटिवेट झालात स्वतः आणि परत तुम्ही असा विचार केला की नाही, ही माझ्यासाठी नाही आहे ही इंडस्ट्री, तर असा कधी नकारात्मक विचार केलात का?
नाही, असं असं कधी झालं नाही आहे. पण एक ऑर्गनायझरसोबत कधी झालं की समजा ऑर्गनायझर मॅडम आता असं-असं प्रोग्राम झालेला, आपला प्रोग्राम हा केला होता. म्हणजे एक 10 वर्षापूर्वी असं झालं होतं की सेमिनार ठेवला आणि पब्लिक जी पाहिजे ती आली नव्हती. पण मी तरी माझ्या ऑर्गनायझरला म्हटले की तू अजिबात घाबरायचं नाही आहे. मी त्यावेळेस असं काम करेल की ती मी ब्रायडल करते आहे. तू डिमोटिवेट होऊ नको. फक्त 20 मुली आल्या होत्या, तरी मी ते ब्रायडल समजून काम केलं आणि त्याचा शो जो होता तो हिट करून दिला. त्याच्यानंतर त्यालाही वाटलं आणि मी त्याला म्हटले की मी सांभाळून घेईल.
बरोबर.
तुला जी फीज मला द्यायची ना, तू मला देऊ नको. मी तुझा प्रोग्राम सांभाळून घेईल, पण तू कर. म्हणजे मी स्वतःही डिमोटिवेट झाले नाही आणि माझ्या ऑर्गनायझरलाही डिमोटिवेट होऊ
क्या बात है! समोरच्यालाही होऊ शकत नाही. म्हणजे थोडक्यात आपल्याला ह्या नकारात्मक गोष्टी येऊ शकतात आणि त्याला आपण फेस करून पुढे जायचं.
येतात, येतात. Yes.
जसं मी मगाशी म्हणाले की तुम्ही बऱ्याच लोकांना प्रेरणा आहात.
खूप ब्युटिशियन, मेकअप आर्टिस्ट यांची तुम्ही प्रेरणा, तर तुमचं प्रेरणास्थान कोण आहे?
इंडस्ट्रीमध्ये मी स्वतःची गुरु स्वतः आहे.
Very good.
मी खूप प्रॅक्टिस करून मी स्वतः गुरु झाले, पण तरीसुद्धा आपण म्हणतो ना की तुम्ही सर्वात जास्त कोणाला मानतात, तर येस, मी आपले रशियन आर्टिस्ट आहेत जीकोट सर, जॉर्जी कोट सरांना मी माझं प्रेरणास्थान मानते. मी आजपर्यंत आणि याच्या आधी पण आणि याच्यानंतर पण मी एकच गुरु जो मानला तो म्हणजे जॉर्जी कोट सर, कारण त्यांच्याकडनं खूप काही गोष्टी, डाऊन टू अर्थ माणूस आहे तो आणि त्यांच्याकडनं खूप काही गोष्टी घेण्यासारख्या आहेत.
क्या बात है. शिकण्यासारखं. आता मला सांगा, अचिव्हमेंट काय काय अचीव्ह केलं आजपर्यंत या 18 वर्षाच्या स्ट्रगल म्हणा, कॉम्पिटिशन म्हणा किंवा जेही तुम्ही आजपर्यंत जी स्वतःला त्रास देऊन सगळ्या गोष्टी उभ्या केल्या, काय काय साधारण अचिव्हमेंट झाल्या तुमचे, अवॉर्ड्स असे काय काय?
अवॉर्डची गोष्ट म्हटली ना, तर आता अवॉर्डचा विषय तुम्ही काढला म्हणून सांगते की अवॉर्डवरून एक मध्यंतरी इंडस्ट्रीमध्ये खूप मोठा गोंधळ झाला होता की लोक पैसे देऊन अवॉर्ड घेतात, राईट? तर हरकत नाही आहे, ठीक आहे, घेतात, कारण प्रत्येकाला प्रत्येकाला ग्रो करायचं स्वतःसाठी. तर ती एक गोष्ट आहे की तुम्हाला जर काही गोष्टी तुमच्या सलूनसाठी पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला करावं लागेल, बरोबर? पण मी आतापर्यंत इंडस्ट्रीमध्ये एकही पैसे टाकून अवॉर्ड घेतलेलं नाही, कारण मला मिळालेलं आहे मानचिन्ह.
क्या बात,
मी आज म्हणजे माझ्या नावाने जरी स्टुडंट जात असतील, पण ते कुठे ना कुठे अलका गोविंदचं नाव घेऊन जात आहेत स्टुडंट्स. तर मी आज जवळजवळ 300 ते 400-500 अवॉर्ड्स मी घेतले असेल, तर सगळेचे सगळे मला मानचिन्ह मिळाले. त्यातला माझा एक म्हणजे चांगला आवडीचा जो अवॉर्ड असेल ना, तर एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून मला डॉक्टर APJ Kalam यांच्या नावाला अनुसरून मला जो अवॉर्ड मिळाला तो माझ्यासाठी खूप चांगला होता की एक चांगलं व्यक्तिमत्व पण आहे, म्हणजे एक मेकअप आर्टिस्ट सोबत एक चांगलं व्यक्तिमत्व याचा सुद्धा मला अवॉर्ड मिळाला.
क्या बात.
त्यावेळेस मला वाटलं की हा येस, हे खरं माझं सर्टिफिकेट आहे.
बरोबर, कारण की आपण एक व्यक्ती म्हणून घडणं आधी जास्त गरजेचं आहे. आता ह्या अचिव्हमेंटमध्ये अवॉर्ड तर आले, पण जसं आपण म्हणतो की जसं मी व्यक्ती म्हणून घडली, पण बऱ्याचदा असं बोललं जातं की अरे मेकअप आर्टिस्ट असेल किंवा ब्युटिशियन असेल किंवा एक वर्किंग वुमन असेल, हिचं दुर्लक्ष होतं तिच्या घराकडे, तिच्या मुलांकडे. काय सांगाल?
लोक बघा, लोक तुम्हाला आहेत ना, मी तर बोलते ना, बोलायला ती पोसायला येणार नाही आहे, तर त्याच्यामुळे लोकांचा विचार जर करत बसलो तर कदाचित मी इथपर्यंत पोचली नसती. तसे प्रसंग आलेत, पण लोक बोलणारे पण आलेत, मुलं बाहेर फिरतात वगैरे वगैरे. माझी मुलं पण मॅच्युअर होते आणि त्या दरम्यान मी माझ्या मिस्टरांना मुलांची आई बनवलं होतं, त्याच्यामुळे तो प्रश्न झाला नाही की घराकडे दुर्लक्ष झालं. तर ती गोष्ट खूप स्मूथली आमची हँडल झाली. तो पिरियड होता मुलं लहान असताना जेव्हा मी बाहेर पडली, तर ती गोष्ट वडील मुलांची आई बनली आणि त्याच्यामुळे माझी ती गोष्ट एकदम छान स्मूथली झाल्यामुळे.
क्या बात. पण म्हणजे असं काही नसतं मॅडम की आपण पुढे जातोय म्हणजे आपलं मागे दुर्लक्ष होतंय मुलांकडे, असं काही नसतं.
नाही, नाही. असं काही नाही होत आहे. बघा तुम्ही आहे ना सगळ्या गोष्टी हँडल करून सगळ्या गोष्टी करू शकता आणि एक महिला आहे ना, देवाने ना महिलेला ना डबल ताकद दिली, मी असं बोलेल.
अगदी, अगदी.
तर ती आहे ना अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करते आणि तिच्या पुढे ना कितीही चॅलेंजेस येऊ द्या, ती बरोबर घेऊन चालणार. आपला संसार घेऊन चालेल आपल्या आणि पैसाही कमवेल, संसार घेऊन पण चालेल आणि फॅमिली पण सांभाळेल. मी ह्या व्यक्तिमत्वाची आणि मी स्वतःसुद्धा ते केलेलं आहे. त्याच्यामुळे मी महिलेला कुठेच कमी नाही समजणार.
आतापर्यंत आपण अलका मॅडमला विचारलं की त्यांनी ह्या करिअरची सुरुवात कशी केली, त्यांचे चॅलेंजेस काय काय आले. आता मॅम मला हे सांगा की काय स्ट्रगल केलं आतापर्यंत? इतकं सोपं होतं का हे सगळं? ह्या इथपर्यंत पोहोचणं खूप सोपं होतं का?
सोपं नव्हतं, कारण हा जो 15 आणि 18 वर्षांचा जो पिरियड होता ना आणि जुनी Alka Govind आणि नवीन Alka Govind, हा म्हणजे नवीन Alka Govind बनण्यासाठी जो स्ट्रगल होता ना, तो खूप कठीण स्ट्रगल होता. म्हणजे त्याचं मोजमाप नाही आहे, पण तरी मी थोडक्यात सांगेल की ज्यावेळेस तुम्हाला एक चांगलं आर्टिस्ट बनायचं असतं, बरोबर, किंवा तुम्हाला काहीतरी अचीव करायचं असतं, तेव्हा तर तुम्हाला सगळ्यात पहिले मनामध्ये जिद्द निर्माण करायची की हा मला तिथपर्यंत पोहोचायचं. तर तिथपर्यंत पोहोचत असताना तुम्हाला मध्ये काही अमुक एक ठिकाणी आहे ना, तुम्हाला असं पण होईल, नाकारलं जाईल की नाही ही व्यक्ती आपल्या कामाची नाही किंवा ही व्यक्ती करू शकत नाही किंवा ही व्यक्तीचं काही महत्त्वच नाही आहे, असं पण होतं.
अगदी.
पण तेही तुम्ही ना हसत सहन करा, स्वीकारा आणि त्या गोष्टीला चॅलेंज करून पुढे जा.
स्वीकारा,
मी माझ्याबरोबर अशा बऱ्याचशा गोष्टी झाल्या.
पुढे जा.
बऱ्याच वेळेस असंही झालं की Alka Govindला स्टेज नाही द्यायचा, म्हणजे असं झालं, मी कोणाचं नाव नाही घेणार, पण असं होतं. तर तरीसुद्धा मी सगळ्या गोष्टी हसत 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 पुढे मी येत गेली आणि मला खूप चांगलं प्लॅटफॉर्म मिळालं. आणि मी तर सांगेल की प्रत्येक महिलांनी अशी जिद्द ठेवली पाहिजे. ब्युटिशियननी जी आर्टिस्ट बनते या क्षेत्रामध्ये किंवा जी ब्युटिशियन आहे, जिला छोटंसं पार्लर आहे आणि तिला मोठं करायचं, तिने जिद्द ठेवून ती मोठ्या पार्लरपर्यंत जाऊ शकते, अकॅडमी बनवू शकते, एक आर्टिस्ट बनवू शकते.
आता ह्याच्यावरच येईल, जसं तुम्ही म्हणालात की ब्युटिशियन मोठा पार्लर टाकू शकते. आता सध्या आपण जे बघतोय इन्स्टा, सोशल मीडियाला आपण स्पेशली आता बघतोय, फरक हे ब्युटिशियन, मेकअप आर्टिस्ट, तुम्ही दोन्ही कॅरेक्टर केलेत आजपर्यंत. म्हणजे तुमचं सलोन पण होतं, तुम्ही एका ब्युटिशियन पासूनचा तुमचा आत्ता मेकअप आर्टिस्ट पर्यंतचा प्रवास आहे.
बरोबर. येस, येस. बरोबर.
मग तुम्ही काय सांगाल की आता तुम्ही मेकअप आर्टिस्ट म्हणून आहात, तर तुम्ही ब्युटिशियन्स आणि तुमच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे का, किंवा ब्युटिशियनचा काही रोल नसतो का ह्या इंडस्ट्री, तुमच्या मेकअपच्या मागे ब्युटिशियनचा काही रोल नसू शकतो का?
नाही, ॲक्च्युली हे जे चालू आहे ना की फरक आहे, फरक आहे, ही गोष्ट आलीच नाही पाहिजे. Because ब्युटिशियन तिच्या बजेटप्रमाणे काम करत असते आणि दुसरी गोष्ट तिच्याकडे सेटअप. आज ज्याप्रमाणे जसं मीही मोठी आर्टिस्ट आहे आता, तर मी म्हणेल की माझं काम खूप चांगलं आहे. पण माझं काम का चांगलं आहे? कारण माझ्याकडे तेवढे टूल्स आहेत, माझ्याकडे तेवढा सेटअप आहे, माझ्याकडे तेवढे छान रिंग लाईट्स आहेत, माझ्याकडे तेवढे फोटोग्राफर्स आहेत, माझ्याकडे खूप चांगला सेटअप आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे मी आज त्याप्रमाणे काम करून, इम्प्रूव्ह करून आणि मी लोकांना दाखवू शकते की मी खूप चांगली मेकअप आर्टिस्ट आहे. याच्यामागे खूप मोठा सेटअप असतो. पण एक ब्युटिशियन तिलासुद्धा सोशल मीडियावर प्रमोट व्हायचं, तर ती तिच्या पद्धतीने तिच्या बजेटने ती करते. तर मला असं वाटतं की ती ते जे करते ना, ते ती हा की मी आहे, मी करू शकते, मी करते आहे आणि मला सुद्धा कोणीतरी जागा द्या, तर ती ते दाखवायचा प्रयत्न करते.
बरोबर.
पण लोकांनी त्याला थोडंसं निगेटिव्ह गोष्टीने प्रमोट केलं आहे, तर ते नाही झालं पाहिजे.
पण असं पण आहे का की ब्युटिशियन आणि मेकअप आर्टिस्ट कुठेतरी कनेक्ट आहेत एकमेकांशी?
कनेक्ट आहेत ना, त्यांचा खूप मोठा रोल आहे. जर ब्युटिशियननी तिचं ब्लीच, फेशियल, तिचं म्हणजे स्किन प्रिपरेशन काही केलंच नाही, तर कदाचित तुम्ही त्याप्रमाणे तिला ब्रायडल नाही करू शकणार.
प्रेझेंट नाही करू शकत.
तर ब्युटिशियनचा मी तर पहिले एक बोलेल की आमच्या आधी ब्युटिशियनचा खूप महत्त्वाचा भाग आहे.
त्यामुळे फरक हे हे पॉझिटिव्ह वेनी घ्यायला पाहिजे की हा नक्कीच जर त्यांनी नाही केलं तर खूप फरक पडणार आहे मेकअपवर.
Yes. हां, फरक तुम्ही कसं सांगू शकतात, की बाबांनो तुम्ही एक चांगलं राईट नॉलेज घ्या आणि मग तुम्ही चांगलं कामाला करून तुम्ही टाका. हे तुम्ही दाखवू शकतात, पण ती चांगलं करत नाहीये आणि तुम्ही खूप चांगलं करता, तर हे दाखवणं खूप चुकीचं आहे.
चुकीचं आहे. बरोबर. अजून एक ह्यालाच रिलेट गोष्ट की आता सध्या सोशल मीडियावर आपण बघतोय की कामाव्यतिरिक्त आपले रील्स, आर्टिस्ट, ब्युटिशियन ह्या इंडस्ट्रीमध्ये खूपच अननेसेसरी रील्स, मी अननेसेसरी म्हणेल त्याला, तर हे गरजेचं आहे का? कारण ह्याने मायनस पॉईंट काय होतं, जे नव्याने येऊ घातलेल्या ब्युटिशियन्स किंवा स्टुडंट्स आहेत ह्यांना असं वाटतं यार मी ते रील नाही बनवू शकणार आहे, तर मग मी त्या इंडस्ट्रीसाठी नाही आहे.
हं, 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 हं. ओके.
मग हे कितपत योग्य आहे की फक्त तुमच्या कामाचे रील तुम्ही बनवून ते जास्त महत्वाचं आहे?
हां. मी ह्या विषयावर पण सांगेल, की आता बऱ्याच ठिकाणी आम्ही सुद्धा सेमिनार घेतो किंवा मग बऱ्याच ठिकाणी काही महिला ज्या असतात लांबून-लांबून येतात. अगणित त्यांनी पैसा टाकलेला असतो, खूप पैसे पे केलेले असतात, पण ते की त्या पैसा टाकल्यानंतर आम्हाला खरोखर तेवढ्या पैशांचं नॉलेज मिळणार आहे किंवा बऱ्याच ठिकाणी असं होतं की एक आर्टिस्टची एंट्रीचा एक वेगळा वेळ वाया जातोय. त्याच्यानंतर मग त्यांना त्यांची मॉडर्न झाली, मॉडर्नचा डान्स, मग आर्टिस्टचा डान्स, याच्यामध्ये कुठेतरी ना जे प्रॉपर नॉलेज आहे ना ते मिस होत चाललंय.
बरोबर.
तर तुम्हाला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी बंद होऊन आणि जर प्रॉपर फोकस केला आर्टिस्ट आणि स्टुडंट्सवरती, तर कदाचित आपली इंडस्ट्री अजून चांगली ग्रो करू शकते.
तर हे फार गरजेचं आहे की तुम्हाला ते रील येणं गरजेचंच नाहीये, ती ऍक्टिव्हिटी असो नसो तुम्ही तुमच्या कामातनं स्वतःला प्रूव्ह करू शकता.
नाही, मी असं पण बोलणार नाही की तुम्ही स्वतःला हसत खेळत ठेवू नका. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही तुमचं पर्सनल अकाउंट तयार करा. आपल्याला सगळ्यांना एक हक्क आहे सगळ्यांना हक्क आहे की तुम्ही खूप चांगलं राहा, हसत खेळत राहा, स्वतःसुद्धा हसत खेळत राहा, तुम्ही स्टुडंट्सला ठेवू शकता.
ची गरज आणि एंटरटेनमेंटची.
पण ते तुम्ही सोशली प्रमोट करता तर लोकसुद्धा त्याप्रमाणे कॉपी करून तसं करायचा प्रयत्न करतात. म्हणजे इंडस्ट्री ना एक वेगळा मोड घेते. जिथे स्टडी पाहिजे, जिथे नॉलेज पाहिजे, तिथे दुसऱ्या गोष्टी येत चालल्या आहेत. तर ते खरंच बंद झालं पाहिजे.
अगदी, अगदी. बरोबर. खूप खूप मोलाची गोष्ट मॅम तुम्ही सांगितलीत आता. आता आपण अजून परत एकदा वळूया की आजपर्यंत अगणित क्लायंट्स, अगणित आपण क्लायंट तुमच्यासाठी असं म्हणूया, कारण की तुम्ही कमीत कमी 5000 सेमिनार आजपर्यंत घेतले किंवा वर्कशॉप घेतले, तर ते क्लायंट आपण ब्युटी ज्या तुमच्या स्टुडंट्स आहेत त्या तुमच्याकडे अपडेट होण्यासाठी, तर त्यांच्याकडनं काही असे चांगले वाईट एक्सपिरियन्स आले असेल तर एक एक एक्सपिरियन्स जर तुम्ही शेअर केलात तर.
म्हणजे ना ह्या इंडस्ट्रीमध्ये ना बघा, तुम्हाला स्टुडंट शिकवताना काही बॅड पण तुम्हाला अनुभव येतील आणि काही तुम्हाला खूप चांगले पण अनुभव येतील. मला या इंडस्ट्रीमध्ये खूप चांगलेच अनुभव आलेत. बॅड अनुभव म्हणजे असंच की स्टुडंट्स असं म्हटलं ना तर स्टुडंट्स कोणाचाच नसतो, बरोबर? स्टुडंट्स कोणाचाच नसतो, पण त्यातल्या त्यात काही स्टुडंट्स माझे असे आहेत की जे आज स्टेजवरती काम करत आहेत आणि त्यांनी ठेवलं की हां, अलका मॅमचे काही कानमंत्र त्यांनी मी दिले त्यांना, तर त्यांनी ते जपून आणि चांगल्या लेवलला काम करतात. पण काही लोकांना मी त्यांना सुद्धा असं बोलणार नाही, कारण त्यांची मेंटॅलिटी किंवा त्यांचा विचारच तेवढा असेल त्याप्रमाणे म्हणतो ना की आपण की जिसने जैसा सोचा उतना ही मुझे सोचा असं म्हणतो ना, त्याप्रमाणेच आहे की ज्याला जसं वाटलं तशा पद्धतीने मला ओळखलं आणि तसं केलं आणि आपण त्या गोष्टीला काहीच करू शकत नाही.
बरोबर. जिसकी जैसी सोच.
ज्याला आपण म्हणजे बघा, एका स्कूलमध्ये तुम्ही शिकवताय तर एका स्कूलमध्ये जवळजवळ 100 विद्यार्थी, टीचरने सगळ्यांना सारखंच शिकवलेलं आहे, तर विद्यार्थ्यांनी किती घेतले त्यांच्यावरती डिपेंड करतं. त्याच्यामुळे मी सुद्धा म्हणेल की मला सुद्धा मी बऱ्याच ठिकाणी इंटरनॅशनल क्लास केलेत, काही गोष्टी नाही आवडत तरी सुद्धा मी त्यांना नाव नाही ठेवणार, कारण का मला गरज होती आणि मला मोटिवेट व्हायचं होतं, मला स्वतःला अपडेट करायचं होतं म्हणून मी गेले आणि मला गरज होती म्हणून मी गेले.
कारण तो गुरु आहे आपला. बरोबर.
त्यांनी मला शिकवलं नाही म्हणून मी त्यांना नाव नाही ठेवणार, असं मी ह्या सगळ्यांना सांगेल.
बरं. आता हे तर झालं की एक एक्सपिरियन्स, पण अशी पण एखादी स्टुडंट असेल जिने आज स्वतःच खूप मोठी मोठी छोटी अकॅडमी ओपन केली आणि जिच्या डोळ्यामध्ये फक्त हे की मी अलका मॅममुळे हे करू शकली. जसं तुम्ही म्हणालात की माझी गुरु मी स्वतः होती, तर तसं आज तिला मार्ग दाखवण्यासाठी तुम्ही आहात, तर असा एखादा एक्सपिरियन्स आमच्याबरोबर.
Yes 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 yes. मार्ग म्हणजे मी असे बऱ्याच स्टुडंट्सला आता एकच सांगेल की एक स्टुडंट्स माझी नव्हती, नाशिकची गोष्ट आहे. स्टुडंट्स माझी नव्हती, पण माझ्या स्टुडंटने तिला सांगितले की तुला जर ती फार डिमोटिवेट झाली होती, तिला काही समजत नव्हतं, तिने ऑलरेडी दुसरीकडे क्लास केला होता, पण तिला जे प्लॅटफॉर्म पाहिजे होता किंवा तिला जी गोष्ट पाहिजे ती तिच्याबरोबर होत नव्हती. मग तिने तिला सांगितलं की तू एक काम कर, फक्त अलका गोविंदला फोन कर. आणि तिने मला रात्री एक साधारण 11 वाजता फोन केला की मॅडम, मी तुमची स्टुडंट्स नाही आहे, पण मला तुमच्याकडनं थोडंसं मोटिवेट व्हायचं आहे. मी बऱ्याच गोष्टी ऐकल्या तुमच्याबद्दल की तुम्ही लोकांना मोटिवेट करतात, डिमोटिवेट होऊ देत नाही, तर प्लीज माझ्यासोबत असं असं झालं आहे. मग तिने मला तिची कहाणी सांगितली.
मी तिला 2-4 शब्द सांगितले आणि थोडंसं मोटिवेट कसं राहायचं स्वतःला ते सांगितलं. त्याच्यानंतर ती पोरगी म्हणजे इतकी इम्प्रेस झाली ना आणि तिने खूप चांगला आज ग्रो केलं आहे आणि मला नाशिकमध्ये सेमिनारमध्ये येऊन भेटले की मॅडम तुम्ही जे काही गोष्टी सांगितल्या त्या त्याच्यामुळे मी स्वतःवरती ते वर्कआउट केलं आणि आज मी खूप चांगल्या लेवलला काम करते मॅडम.
वर्कआउट केलं तुम्ही.
पण तुमच्यासारखे गुरु सगळ्यांना भेटायला पाहिजे.
क्या बात आहे. म्हणजे फक्त स्वतःच्या स्टुडंटला नाही, पण तुम्ही इतरही, ह्याचं कारण की फक्त एक महिला कुठेतरी पुढे जावी, तिने डिमोटिवेट होऊ नये ह्यासाठी तुम्ही प्रयत्न.
येस, हां, येस. आणि मी प्रत्येक ब्युटिशियनला सुद्धा म्हणेल, प्रत्येक आर्टिस्टला सुद्धा म्हणेल की आपल्यासोबत आपल्या स्टुडंट्सला घेऊन चला.
अगदी.
बघा ना, म्हणजे मी बोलेल ना की आपल्या नशिबाचं कोणी घेऊन जात नाही. आपल्या नशिबात असेल ना त्यांनी आपल्याला खूप दिलं, खूप दिलेलं आहे.
कधीच नाही, कधीच कधीच नाही. आणि मी पण ह्याच्यामध्ये एक ॲड ऑन करेल की अलका मॅमनी 5,000 10,000 स्टुडंटला शिकवलं असेल, पण अलका मॅम अलका मॅम असते, त्याचं डुप्लिकेशन कधीच होऊ नाही शकत.
<laughs>
हां, त्या क्लास आपण नक्की घडवू शकतो, स्टुडंट घडवू शकतो, पण मी मीच असणार आहे.
नाही होत. हां, मी एक सांगेल ना की बघा माणूस जरी आपल्याला कोणी कॉपी करत असेल, पण शेवटी कॉपी कोणाची करते?
हां,
ब्रँडची. तर आपण ब्रँड आहोत म्हणून ब्रँडची कॉपी होते, तर ते ओके, तेवढं चालतं, कारण कोणीतरी कोणाला म्हणजे मानतंय म्हणून त्या गोष्टी होतात.
अगदी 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 अगदी. बरोबर बरोबर बरोबर. आता मला सांगा की ह्या सगळ्यांमध्ये गरज असते एक तर स्ट्रगलही आपण बोललो की स्ट्रगल खूप मोठं असतं, कारण की लोक बऱ्याचदा म्हणतात की अरे ती तर एका रात्रीमध्ये स्टार्ट झाली, ती एका रात्रीमध्ये खूप मोठी आर्टिस्ट झाली, तर ती तितकं खरं नसतं. त्याच्या मागे कित्येक रात्री जागून काढलेल्या असतात आपण. आणि ते तर आलं आपला स्ट्रगलचा पार्ट की हा तो प्रत्येकजण करतो. जसं तुम्ही म्हणालात की खूप स्ट्रगल केलं, 18 वर्ष साधी गोष्ट नाहीये, पण ह्या 18 वर्षांमध्ये सगळ्यात जास्त सपोर्ट तुम्हाला तुमच्या फॅमिलीचा गरजेचा होता.
साधी गोष्ट. Yes, yes.
तर कितपत सपोर्ट भेटलाय तुम्हाला तो?
म्हणजे मी याच्यात ना खरंच म्हणेल की माझ्या नवऱ्याचा खूप मला चांगला सपोर्ट मिळाला आणि मी हे पण सांगेल की मी खूप नशीबवान आहे की मला माझा नवरा एवढा चांगला मिळाला आणि त्यांनी माझ्यासाठी अलकाचं ब्युटी फील्ड हे ग्रो व्हावं, तिने खूप चांगल्या लेवलला काम करावं, तिने खूप मोठं आर्टिस्ट बनावं, त्यांनी त्यांच्या डोळ्यात म्हणजे डोळे उघडे ठेवून स्वप्न बघितलं होतं आणि ते मी पूर्णच केलं आहे.
क्या बात,
पण त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये सॅक्रिफाईस असं केलं की त्यांनी स्वतःचे जे जॉब होते आणि स्वतःचे जे ऑफिस होते, त्यांचे रिअल प्रॉपर्टीचा बिझनेस करून ते सुद्धा बंद केलेत आणि सगळं लक्ष, सगळा वेळ फक्त अलका गोविंदच्या मागेच लावला त्यांनी.
क्या बात आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो की एका पुरुषाच्या यशामागे बाई असते, तर इथे असं म्हणू शकतो की हा एका बाईच्या यशामागे खरं तिचा नवरा आहे.
तर डेफिनेटली हे खरंच आहे आणि मी खरंच म्हणते ना, मी देवालाही धन्यवाद बोलते आणि मी खूप पुण्य केलं असेल म्हणून मला असा चांगला नवरा मिळाला.
आणि क्या बात आहे,
आणि सगळ्या प्रत्येक महिलेला मी तर बोलेल ना, माणसाने सपोर्ट केला पाहिजे, कारण कुठलीही महिला आहे ना आपल्या फॅमिलीसाठी करत असते, ती तिच्यासाठी कधीच करत नसते.
केला पाहिजे. अगदी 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 अगदी. हेच गरजेचे. आणि हा सपोर्ट जेव्हा असतो ना, आपण कधीच परत मागे वळून पाहत नाही, आणि जरी पाहिलं तरी जो आपल्या सोबत असतो तो आपल्याला मागे वळू देत नाही.
नाही, नाही, कधीच होऊ देणार नाही.
बरोबर? हे खूप गरजेचं असतं. ह्याच्यानंतर आपण येऊ की इंडस्ट्रीमध्ये सपोर्ट भेटलाय का?
<laughs>
कारण बऱ्याचदा असं म्हटलं जातं की एक बाई दुसऱ्या बाईची खूप जास्त मोठी दुश्मन असते किंवा
नाही, पण हे मी म्हणेल ही खरीच गोष्ट आहे. कोणी कोणाला पुढे जाऊ देत नाही, पण एक याच्यामध्ये फक्त की एक नातं जे चांगलं असेल ना, एक आर्टिस्ट आणि एक ऑर्गनायझर हे चांगलं नातं असतं. बाकी आर्टिस्ट आर्टिस्ट लगेच कोणी कोणाला सपोर्ट नाही करत. पण मला असं वाटतं की 2024 जो आता चालू आहे, तर त्याच्यामध्ये कदाचित आर्टिस्ट आर्टिस्टने जर सपोर्ट केला ना, तर खूप चांगलं काम चालू शकतं.
हे जास्त गरजेचं आहे, बरोबर? त्यामुळे इंडस्ट्रीतला सपोर्ट एकमेकांना खूप गरजेचं आहे आणि तेव्हाच आपली एकी, युनिटी होईल आणि ही इंडस्ट्री तेव्हा जास्त ग्रो करेल, बरोबर?
होईल, होईल. हो.
कॉम्पिटिशन जे आता सध्या खूप जास्त चालू आहे, मग ते तुमच्यासारखे एक्सपिरियन्स्ड मेकअप आर्टिस्ट असतील किंवा नवीन आलेले स्टुडंट्स असतील, आजकाल बेसिक कोर्स केलेले पण सलोन ओपन करतायत किंवा त्यांच्या अकॅडमीज ओपन करतायत, काय सांगाल अशा लोकांसाठी?
तर हे याला अंत नाही. एक टेलर झाला किंवा एक बार्बर झाला, याला कधीच अंत नसतो. यांचं काम वाढत राहतं. फक्त स्वतःला अपडेट करत राहा आणि इतरांचा पाय खेचण्यापेक्षा मी स्वतःमध्ये काय बदलाव करेल, मी स्वतः इतरांना काय चांगलं देऊ शकेल, ह्या गोष्टीचा विचार करा.
अगदी बरोबर.
बाकी कॉम्पिटिशन कोणाशीच नाही आहे. मी तरी सध्या कोणाशी कोणाला कॉम्पिटिशन मानत नाही किंवा मला स्वतःला कोणीच कॉम्पिटिशन, मी स्वतःची कॉम्पिटिशन स्वतः आहे एवढं मी म्हणेल.
बस,
मी मला स्वतःला बेस्ट बनवण्याचा प्रयत्न करते आणि करत राहील.
Very good. म्हणजे जे चेंजेस करायचे, आपण म्हणतो की चेंजेस झाले पाहिजे, झाले तर ते माझ्यापासून मी केले पाहिजे, तरच ते चेंजेस होऊ शकतात, बरोबर?
येस, डेफिनेटली तसंच तसं.
खूप छान. अशी बरेच ब्युटिशियन किंवा जसं तुम्ही मागाशी म्हणालात की गरिबीतनं पण ह्या गोष्टी आपण करू शकतो हे करिअर, तर अशा बऱ्याच काही महिला असतील ज्यांच्याकडे पैसा तर नाहीये पण त्यांना इंटरनॅशनल गोष्टी शिकायच्या आहेत, मग काय करायचं?
येस.
मग अलका मॅम त्यांना हेल्प करणार का?
बिलकुल करणार, कारण आताच एक कॉन्सेप्ट म्हणजे आमच्या माइंडमध्ये एक आली होती, एक सांगायचा मुद्दा झाला, किस्साच म्हणा तुम्ही, की मला एक म्हणायचं की कधीही आपल्या इंडियाच्या आर्टिस्टच्या माइंडमध्ये असं येत नसेल का की आपण सुद्धा इंटरनॅशनली काम करू शकतो? कारण मला असं वाटतं की आपला इंडियाचा आर्टिस्ट एवढा कमकुवत आहे का, एवढा म्हणजे त्याच्याकडे कला नाही आहे का?
नक्कीच नाही.
त्याच्याकडे खूप कला आहे, हुशार आहे तो, तो सुद्धा इंटरनॅशनल स्वतःला रिप्रेझेंट करू शकतो.
हो हो.
तर असे काही प्रोग्रामसुद्धा आपण आयोजित केले आहेत जे एक माझ्या म्हणजे आता एक म्हणतो की अलका मॅडमचं एकच ध्येय की माझा क्षेत्र म्हणजे माझा जो स्टुडंट्स आहे तो सुद्धा इंटरनॅशनल असला पाहिजे.
वा वा. Very good. हेच मला सांगायचं होतं की जर प्रत्येकाकडे पैसे नाही जॉर्जी सरांकडे जाण्यासाठी किंवा इतर इंटरनॅशनल आर्टिस्टकडे जाण्यासाठी, तर तुम्ही अलका मॅमकडे नक्की येऊ शकता आणि त्यांच्याकडून इंटरनॅशनल सगळ्याच गोष्टी शिकू शकता. तुम्ही प्रेझेंट करतात की त्या खरंच मेकअप सम्राज्ञी आहेत. आज गेली 18 वर्ष त्या स्वतः या इंडस्ट्रीमध्ये राहून स्वतःला मेकअप सम्राज्ञी हे टायटल त्यांना सूट करते. मॅम, खूप thank you. खूप मोलाचा वेळ तुम्ही आम्हाला दिलात, त्याबद्दल खूप धन्यवाद.
धन्यवाद, तुमचे सुद्धा धन्यवाद.
Thank
तुम्ही अशा चांगल्या गोष्टी घेऊन येतात, जगासमोर आल्या पाहिजेत. ॲक्च्युली या गोष्टी जगासमोर आल्या पाहिजेत आणि मी तर बोलेल ना, तुम्ही प्रत्येक महिलेला जाऊन त्यांचं जे अनुभव ते विचारा आणि आपल्या समाजाला पुढे नेण्याचा प्रयत्न करा.
you. अगदी अगदी. नक्की. Thank you. Thank you so much.